जातीवादीचा विषय नाही, पण सगळ्यांना जय जोहार. पण जय जोहार आवाज येतोय का? जय जोहार म्हणजे प्रकृती की जय, म्हणजे इथं मंडप नाही, ज्या झाडाच्या खाली आपण बसलो आहे ती आहे आपली प्रकृती, याची जय करतो आम्ही. आम्ही मी महत्वाचा विषय म्हणजे सांगायला म्हणजे उठायचे कारण हे काय की आपण हे भाषण ते भाषण यासाठी उठलो नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, संघटनांसाठी किंवा संघटनांची रचना असते, आम्ही कोणाकडनं शिकलो नाही. जर मला रोजगारची आवश्यकता आहे तर लढावं मलाच लागणार आहे, बाबाला पण आणि चाकूरकर साहेबांना पण नाही. पहिले स्वतः निर्माण व्हावं लागेल, तेव्हा आपण दुसऱ्यांच्या भरोसे जावं लागेल, बरोबर. संबंधित डिपार्टमेंटचा सगळा अभ्यास आपला पण असला पाहिजे. बाबांनी सांगितलं, चाकूरकर साहेबांनी सांगितलं, हे तर आपले नेतृत्व आहे. यांचे मागे आपले एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी असो की एक लाख चौऱ्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थींचा आकडा असो, तो यांच्या मागे कसा लावायचा तो अभ्यास आपला पाहिजे. आपण बाबांनी बोलवलं की चला जायचं, चाकूरकर साहेबांनी बोलवलं की चला जायचं, हे करायचं असेल तर आंदोलनाला यायचंच नाही. आंदोलनाला प्रत्येक आंदोलनाचा रिझल्ट आला पाहिजे. रिझल्ट आल्याशिवाय आंदोलनाला यश नाही, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, बरोबर आहे का साहेब? जर कोणतंही आंदोलन केलं आणि जर त्याला रिझल्ट आला नाही मग त्याला यश मात्र सांगता येतं, तो संघर्षच आहे अजून. मग ते यशाची गाथा हे आंदोलन संपल्यानंतर पुढच्या आंदोलनाला कसं यश गाठता येईल हेही आताही निश्चित करणे गरजेचं आहे. नाशिक आंदोलन हे आम्ही एका महिन्याच्या अगोदर ऍडव्हर्टाईज करत होतो की नाशिक आंदोलन करू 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 असं करू. एक महिने ऍडव्हर्टाईज केलं तेव्हा आज आंदोलन केलं. त्या आंदोलनाच्या ऍडव्हर्टाईज मध्ये आज किमीत किमी चार हजार प्रशिक्षणार्थी जो पाच हजार प्रशिक्षणार्थी होतो, त्यामध्ये एकट्याच्या मध्ये हजार प्रशिक्षणार्थी, मी तुम्हाला छाती ठोकून सांगतो, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. माझ्या जिल्ह्याचे, आता मी माझ्या जिल्ह्याचे मी तुम्हाला निलेश सर निलेश सर सांगत होते, सगळे निलेश सरांना ओळखत होते. मी माझ्या तालुक्याचे प्रतिनिधींना इथं बोलवणार आहे आणि मी त्यांची देखील तुम्हाला ओळख करून देणार आहे. आमचे तळोदा तालुक्याचे सुरज सर सोनवणे म्हणून आहे, ते इकडे या सर, इकडे इकडे या. नवापूर तालुक्याचे डेने सर म्हणून आहे, नंदुरबारचे हर्षदा मॅडम आहे, जळगावचे चेतन सर आहे आणि शहादाचे नरेश राठोड सर आहे आणि अक्कलकुवा तालुक्याचे गणेश वसावे सर आहे. उपस्थित आहे का इथं?
नाही, बाहेर गेले.
अक्कलकुवा तालुक्याचे माझे स्वतःचे तालुक्याचे तालुका अध्यक्ष गणेश वसावे सर आहे. हे आमची सहा जणांची टीम आहे. नरेश सर कदाचित इथं उपस्थित नाही सध्या. आता मी तुम्हाला सांगतो आम्ही संघटन कसं मजबूत केलं. डेनियल सरांना नवापूर तालुक्यामध्ये जर जायचं असेल तर आम्ही सहा लोक जातो त्यांच्या मीटिंगमध्ये, तिथल्या लोकांच्या मार्गदर्शनासाठी. आणि जातो ना असं नाही, आमदाराच्या सभामध्ये जेवढे लोक राहतात तेवढे आमच्या सभामध्ये राहतात. एवढं आमचं नियोजन आहे. मी तुम्हाला स्पष्ट हर्षदा मॅडम नंदुरबारहून प्रत्येक कोपरा जिल्ह्यामध्ये आहे. मी तुम्हाला सांगतो, कलेक्टरची परमिशन, पोलीस निरीक्षकांची परमिशन असो की कोणती पण सिटी लेवलची कोणती पण कॉलवरच काम करतात हे मॅडम. हे लेवल बनवली आम्ही मॅडमांची. आमचे सूरज सर आणि डेनियल सर ऑनलाईनचे कामं बघतात. म्हणजे ज्या ज्या प्रशिक्षणार्थ्यांना ऑनलाईनच्या सिस्टमला काय पण प्रॉब्लेम येत असेल त्यासाठी हे दोन लोक. धडगावचे आमचे चेतन सर यांच्याकडे तुम्हाला सांगू काही असे गावं आहेत तर एक एक घर इथं आहे, एक घर पाच किलोमीटरवर आहे, एक घर इथं, एक घर पाच किलोमीटरवर, असा यांचा धडगाव तालुका आहे. तरी पण आम्ही प्रत्येक सभामध्ये प्रत्येक सभामध्ये तीनशे ते चारशे प्रशिक्षणार्थी गोळा करतो. म्हणजे कधीही आम्ही कधीही आम्ही मी जिल्हा अध्यक्ष असं स्पष्ट सांगत नाही, आम्ही सगळे सहा जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करतो. आम्ही पदासाठी भांडण करत नाही, यांना विचारा. आजही असो की उद्याही असो, आम्ही पदासाठी भांडण करणार नाही. प्रशिक्षणार्थ्यांच्या रोजगारासाठी भांडण करणारे लोक आम्ही, प्रशिक्षणार्थ्यांच्या रोजगारासाठी भांडण करणारे. मी तुम्हाला माझे पहिलं उदाहरण देतो. आझाद मैदानाला पहिल्यांदा घेऊन गेलो होतो तर सहा ट्रेव्हल्स आणि एकतीस बलेरो घेऊन जाणारा आमचा जिल्हा. सहा ट्रेव्हल्स आणि एकतीस बलेरो. बाबांच्या स्वागतासाठी पाच हजार पाच हजार आठशे प्रशिक्षणार्थी होते, तर छप्पनशे तेवीस प्रशिक्षणार्थी बाबांच्या सभात गोळा केले होते आम्ही. हे आमचं संघटन आहे. संघटन मी संघटनची गरज का सांगत आहे की नेतृत्व हे संख्याबळावर काम करत असतं. नेतृत्वाला संख्याची गरज असते आणि संख्या कोण आणून देणार? आपण जिल्ह्याचे प्रतिनिधी किंवा स्वतः प्रशिक्षणार्थी. स्वतः त्याचा अभ्यास घ्या, स्वतः रोजगार पाहिजे असेल पाहिजे असेल तर तुम्ही येत असेल तर सोबतीला दुसरा मित्र आणा. जे हो पिक्चर बघितला असेल, आपण दुसऱ्याची मदत केली तर त्याला पण सांगा दुसऱ्यांची मदत करा. तसं प्रशिक्षणार्थ्यांच्या याच्यामध्ये तुमच्या केंद्र असेल, केंद्रामध्ये पंधरा शाळा असेल, पंधरा शाळांमधून पंधरा लोक कशी निघतील हे पंधरा लोकांना फक्त सांगायचे तुम्हाला. हे करतो आम्ही. आम्ही फक्त माझे माझे बघू, माझ्या माझ्या गाडीमध्ये बसून जाऊ, माझे माझे निघू असं नाही. माझ्या आमचे तालुका सॉरी राष्ट्र प्रभारी अध्यक्ष म्हणून सर सांगत असतात, पदावर नाही, जिल्हा अध्यक्ष म्हणून सांगतात, कुठे नोंद नाही, कुठेच काय मतलब नाही, ऑडिट नाही, फोटिट नाही, फक्त नावाने आम्ही काम करत असतो. बरोबर? विषय नाही की आपण करायचे किंवा कोण करेल याच्यातली भूमिका नाही. ज्याला रोजगार पाहिजे असेल तर तुम्हाला साही लोकांना मेहनत करावं लागेल, साही लोकांना काम करावं लागेल. हे या पद्धतीचे आम्ही संघटन मजबूत करतो. नेतृत्व सांगून सांगून थकून गेले बिचारे. कधी संख्या येईल, कधी संख्या येईल, कधी? नंदुरबारचे पंधराशे लोक. हा ग्रुपवर काय चालू होतं माहिती मी तुम्हाला सांगतो. मी टाकलं होतं पंधराशे मेसेज, मला पंधराशे म्हणून सोळाशे मेसेजचे कोणाचा खबर आला नाही. स्वप्न निलेश सरांच्या पलीकडेचे नाही, स्वप्न आपल्या रोजगारपर्यंत बघत आहे ना. तर निलेश सर जर पंधराशे लोक आणत असेल तर फक्त तुम्ही येत असेल तर तेवढा अभ्यास की घेऊन या. बोलायची संधी सांगितलं तर कशा प्रश्न सोडवले जातील? बाबा आणि चाकूरकर साहेब प्रश्न सोडवले जातील का? आपण डीएड बीएड केलेले असेल किंवा आपण एमपीएससी अभ्यास करणारे लोक आपण आहात. आपला अभ्यास शासनाला निर्णय निर्णय पाडण्यासाठी भाग पडायला पाहिजे, तो स्वतःचा अभ्यास असायला पाहिजे. इथं येऊन जेवण करायला आलो नाही. मी तुम्हाला सांगतो, सगळ्यांना या सरांना सांगितलं होतं, मी मी नाशिकला निघालो होतो, सगळ्या निघितले निघाल्याशिवाय तुम्ही निघू नका सांगितलं होतं ना सर. आज पण नंदुरबारचे जेवढे पण जिल्हा आलेले प्रशिक्षणार्थी हात वरती करत,
बाकीचे बाहेर गेले अजून.
बघा तुम्ही, नव्वद टक्के प्रशिक्षणार्थी आमचे आहे. प्लस या प्रशिक्षणार्थ्यांना कोणाला पण विचारा, एकाला पण घरी जायचं सांगितलं का मी? सांगितलंय का सांगा? जोपर्यंत रोजगार नाही भेटत तोपर्यंत बसायची ताकद पण ठेवतो, लढायची पण ताकद ठेवतो. तर हा हा दमक तुमच्यामध्ये असो की आमच्यामध्ये, मी तुम्हाला सांगतो, माझ्या स्वतःच्या राज्याच्या प्रभारी अध्यक्ष म्हणून काम करतो, माझ्या तालुक्यात पगार झाला नाही. प्रशिक्षणार्थ्यांना समा मागितली होती मी की आतापर्यंत पगार झाली नाही, पण काही करा, कोणाकडनं पण हजार रुपयाच्या कजेरी बाजी कर्ज बाजारी व्हा, पण या आंदोलनाचा असा शब्द दिला होता मी त्यांना, लगेच तुमच्या नाही नाही करता या आठवड्यात शंभर टक्के तुमचा पगार होईल. स्वतःच्या प्रभारी असताना मी तुम्हाला सांगतो, यांच्या तालुक्यात सर आज पण कनेक्टिव्हिटी नाही. प्रशिक्षणार्थ्यांना फोन करण्यासाठी आज कळवलेला मेसेज उद्या किंवा परवा करतो प्रशिक्षणार्थ्यांना. ही अवस्था आहे तरी प्रशिक्षणार्थी का ऍक्टिव्ह आहे? एक इथं इथं प्रशिक्षणार्थी आपले ते कोण रश्मी पेवर मॅडम आला होते, त्यांनी सांगून गेलं की हा हा मुद्दा या या पद्धतीने या या पद्धतीने तुम्ही सोडवायचा. सांगून चालू केलं, पण तो अभ्यास कुठे कामाला येणार? त्या अभ्यासासाठी लढणारा व्यक्ती पाहिजे की नाही? मी तुम्हाला सांगतो, निलेश वसावे सरांना पण अपॉइंटमेंट असतात, बाबांना पण अपॉइंटमेंट असतात, आलेल्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना अपॉइंटमेंट असतात. त्या मॅडम काय सांगून गेल्या, माझी अपॉइंटमेंट आहे, मी येते. माझी अपॉइंटमेंट कधी निघेल माहितीये? जोपर्यंत रोजगार निघत नाही तोपर्यंत माझी अपॉइंटमेंट निघत नाही. अपॉइंटमेंट घडवायची ताकद पण आहे आमची, मंत्र्यांसोबत लढायची पण ताकद आहे. मी तुम्हाला सांगतो, आमदार खासदार सोबत असं बोलतो आम्ही. आमचे प्रश्न असतात यांना विचारा. स्पेशल मीटिंग असतात आमच्या सहा लोकांना घेऊन. हे आमचे यांना अजून जिल्हा परिषदचं तिकीट पण भेटलं अजून शिवसेनेचा या व्यक्तीला जिल्हा परिषदचं तिकीट भेटलं, विचारा यांना. हे आमचे लोक असे निर्माण केले आहे मी तो, आणि यांना सांगितलं आहे एक प्रशिक्षणार्थी दहा वोटिंग पन्नास वोटिंग गुणिले आम्ही तुम्हाला वोटिंग ठोकायला लावू, तुम्ही काम करा त्या ताकदीने. हे युवा त्यांना मतदान करत होते, हे युवा तुम्हाला मतदान करते, हे शब्द दिले आम्ही यांना. कधी ना कधी हा प्रश्न सोडवण्यासाठी मी तुम्हाला सांगतो, दहा लोक जिल्हा परिषदला आपले बसले, कधी ना कधी आपल्या जिल्हा परिषदेला कॉन्ट्रॅक्टची जागा निघतात की नाही? त्या कॉन्ट्रॅक्टच्या जागेवर दुसऱ्यांना घुसू द्यायचे नाही, त्याला तोडफोड करणारे लोक निर्माण करायची. सरकारने रोजगार दिला नाही, सरकारने रोजगार दिला नाही तर येणाऱ्या कॉन्ट्रॅक्ट तत्वावर आपले प्रशिक्षण घेतलेल्या अकरा महिन्याच्या प्रशिक्षणाच्या त्या ताकदीने ती जागेवर आम्ही समायोजन करू. त्यासाठी जिल्हा परिषद समोर पण आंदोलन करू, सगळंही करू, ही ताकद ठेवतो आम्ही. मग आम्ही एवढं करत आहे, तुम्ही का नाही? मागासलेला जिल्हा आदिवासी शब्द सांगितलं तरी आदिवासी समाजाचे लोक सांगतात. रिक्षावाल्याला एक ऍड्रेस सांगत नव्हतं, सांगता येत नव्हतं आमच्या प्रशिक्षणार्थ्याला, कुठून आले हे मुलं सांगत होतं. म्हटलं नंदुरबारून. कसे प्रशिक्षणार्थी म्हणे ऍड्रेस सुद्धा सांगता येत नाही, ऍड्रेस सांगता येत नाही, पण लढायला येतो आदिवासी लोकांना. ऍड्रेस येत नसेल पण लढायला येतो. कोणत्या गोष्टीसाठी लढायचे असेल ते लढायला येतो आम्हाला. लढा जोपर्यंत लढा रोजगार पाहिजे तोपर्यंत लढा. या बाबांनी इथं बसले चाकूरकर साहेब कोणाच्या भरोसे बसले? सावलीच्या भरोसे बसले नाही. हे प्रशिक्षणार्थी गोळा होतील, यांच्या नेतृत्वात प्रशिक्षणार्थींचे प्रश्न सोडवतील. आपण यांना देवरूपीचे मानू शकतो भविष्यात रोजगार मिळवून दिला तर. आता पण मी तुम्हाला सांगतो, पाच किलोमीटरचा प्रवास झाला असेल, सहा किलोमीटर प्रवास झाला होता, मी सुद्धा थकून गेलो होतो, पोटात काहीच नव्हतं. हे दोघं लोक थकतच नव्हते. म्हटलं साहेब हळू चला, हळू चला, हळू चला, सांगू सांगू थकून गेलो होतो. वय किती आहे आपल्यापेक्षा फास्ट चालतात. मग माझे हे सांगायचे, तुम्ही यंग असेल, तुमचा अभ्यास असेल तर यांच्या पलीकडेचा अभ्यास असू द्या, मंत्र्या पडणार मंत्र्याकडून प्रश्न सोडायचा अभ्यास असू द्या, हा अभ्यास हे आपल्याला शिकवते नाही. बाबा स्पष्ट सांगतात, मी शिकलो नाही, मी संत माणूस आहे. बाबा काय सांगतात, मी शिकलो नाही, मी संत माणूस आहे. मग आपण चार चार पाच पाच डिग्री कशासाठी घेतले? साधा जी आर माहिती राहत नाही, लोकेशन शेअर केलं तर लोकेशन ट्रॅक करता माहिती येत नाही. या परिस्थिती आपल्या काय प्रश्न कसं सुटणार? एक दिवसाच्या सांगून प्रश्न सुटत नाही. मी तुम्हाला सांगतो, इथं नाशिक नसेल, आमचा विभाग येतो नाशिक. आम्ही विभागात आलो, नाशिकच्या प्रशिक्षणार्थी कमी असेल खंत नाही, पण लढायला शिकलं नाही हे याची गोष्टीची खंत आहे आपल्याला. रोजगार कोणाला पाहिजे आहे? गटबाजी असो कोणी पण असो, मी तुम्हाला सांगतो, चाकूरकर साहेबांना पण ज्या दिवशी भेटतात पाया पडतो, बाबा भेटतात तरी पण पाया पडतो, देवरूपी मानतो मी. साहेब शिवाय बोलत नाही, बाबांना बाबा शिवाय बोलत नाही. गटबाजी माझ्या मनात अजिबात नाही.